राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा रास्ता रोकोचा इशारा मिरजेतील वखार येथील ड्रेनेज लाईनचे काम तातडीने पूर्ण करण्याचे आयुक्तांचे आश्वासन मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाचमधील मधील वखारबाग येथील ड्रेनेज लाईनचे प्रलंबित काम तातडीने पूर्ण केले जात नसल्यामुळे राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैकुरे यांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता आमदार इद्रीस नायकोडे यांच्या नेतृत्वाखाली आज रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार होते दरम्यान या आंदोलनाच्या इशार्याची दखल घेऊन महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी त्या ठिकाणी भेट दिली लवकरात लवकर येथील काम पूर्ण केले जाईल असे आश्वासन आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले यावेळी आमदार इद्रीस नायकवडी राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैकुरे राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष राधिका हार्गे मिरज शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे हे उपस्थित होते मिरज शहर प्रभाग क्रमांक पाच वखार भाग येथे ड्रेनेज लाईनचे काम मागील सात वर्षापासून सुरू असूनही आजपर्यंत पूर्ण झालेले नाही या संदर्भात राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैगूर यांनी नागरिकांनी वेळोवेळी महापालिकेला निवेदन सादर केले होते तसेच सहा महिन्यापूर्वी दोन महिन्याच्या काम पूर्ण करून देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते परंतु आज अखेरही त्या कामास पूर्णत्व आले नाही या कामाच्या विलंबामुळे परिसरातील नागरिक वयोवृद्ध व्यक्ती तसेच लहान मुले यांना अस्वच्छतेमुळे आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे तसेच हा मार्ग मुख्य रस्ता असल्याने नागरिकांना ये करण्यास मोठी अडचण निर्माण झाली आहे सदर परिस्थितीत जीवित अथवा वित्त हानी झाल्यास सर्वस्वी जबाबदार महानगरपालिका प्रशासन राहील येथील काम पूर्ण करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको करण्याचा इशारा राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैगुरे यांनी दिला होता दरम्यान या आंदोलनाच्या इशाऱ्याची दखल घेऊन महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी त्या ठिकाणी भेट दिली रास्ता बंद असल्यामुळे तेथील नागरिकांची गैरसोय होते आणि त्यांना त्रास होत असल्याबाबतची माहिती आमदार इद्रिश नायकोडी यांनी आयुक्त सत्यम गांधी यांना दिले लवकरात लवकर येथील काम पूर्ण केले जाईल असे आश्वासन आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले मिरज भुयारी काम चालू असताना दुर्भाग्याने एक घटना घडली आहे ज्यामुळे जुना मिरज चा लाईन होता ते ब्लॉक झाला आणि त्यामुळे या एरियामध्ये पाणीचा थोडा साठवण झाला मिरज भुयारी गटर योजनेचा वर्क ऑर्डर दोन हजार तेरा साली दिलं होतं परंतु काही कारणाने ते काम कम्प्लीट होऊ शकलं नाही मागच्या सहा महिन्यापासून कामात गती आला बरेच ठिकाणी काम वगैरे पण कम्प्लीट झाला पण पाऊस न थांबल्यामुळे कामाची गतीमध्ये बरेच इश्यूज येतात आमचा असा प्रयत्न होता की ऑक्टोबर पर्यंत ही योजना कम्प्लीट करायची आहे परंतु आपल्याला पण माहीत आहे की मागच्या सहा महिन्यापासून पाऊस थांबत नाही पावसाला ड्रेनचं काम करणं पर्टिक्युलरली इथे जसं तीस फीट पाच मीटर आणि सहा मीटर जवळपास डेप्थ आहे रायझिंग मेनचा सर्वात मोस्ट क्रिटिकल एरिया आहे आणि ब्लॅक कॉटन सॉइल आहे त्यामुळे थोडा अडचण निर्माण होत आहे मागच्या काही दिवसात पाऊस पडल्यामुळे इथे थोडा माट, माटी वगैरे साचलं त्यामुळे थोडा कामात अडचण आलेला आहे आता आमदार साहेबांसोबत विजिटमध्ये आमच्याचा प्रयत्न आहे की पुढच्या घर डेड ते दोन महिना उन्हाळाच मिळाला म्हणजे कुठलाही पाऊस वगैरे न पडताना दिवसभर आम्हाला ऊन मिळाला तर आम्ही मागच्या पुढच्या एक ते दोन महिन्यात काम कम्प्लीट करू आणि हे रस्त्याचे काम सुरू करू नगर म्हणणं गट काम आपल्याला सुरु होतं शेवटच्या टप्प्यात काम आले पण शेवटच्या टप्प्यात काम आलेले असताना थोडस नैसर्गिक आणि तांत्रिक काही अडचणी उद्भवल्या एक तर जिथं हे काम आहे वखारबाग मिरजेतला हा एरिया तिथ सगळे ब्लॅक सॉइल म्हणजे काही माती आहे पूर्ण आणि तीस तीस फुटापर्यंत अडोतीस फुटापर्यंत खाली काही माती आहे आणि त्यामुळे काम करायला जाताना मग सातत्याने ते धासणं आणि पुन्हा पाऊस पडला तर मग पाच सहा दिवस ते पाणी न निघलं त्यामुळे या कामाला विलंब झालेला आहे आणि एक ना एक करत या विलंब झाल्यामुळे त्याला लागून काही प्रश्न उद्भवलेले आहेत जसं वेलचं काम आहे ते त्यात पाणी साचून जात आहे तेही काढायचा प्रयत्न आता आहे दीड दीड मोठा लावून त्यातनं पाणी उपसा करतोय आपण जेणेकरून काय होऊ नये कारण आजूबाजूचे नैसर्गिक जे स्रोत आहे पाण्याचे बोरवेल वगैरे त्यातही पाणी प्रदूषित व्हायला लागलं त्यामुळं हो। म्हणून ते गांभीर्याने घेऊन त्याचाही विषय हाताळण्यात आलेला आहे परंतु निसर्गाने जर साथ दिली तर शेवटी ही माणूस आहे आपणही माणस आहोत शेवटी निसर्गाने साथ दिली तर हे काम मात्र एक ज्या दिवशी पाऊस थांबेल आणि पुढे पाऊस पडणार नाही तिथनं एक दीड महिन्याच्या पर्यंत एक चांगला बार चार्ट बनवून त्या पद्धतीनं आता कॅलेंडरनुसार काम करायचं असं आता ठरलेलं आहे त्यानुसार एक संयुक्त बैठक सुद्धा बोलवण्याची सूचना मी मान्य आयुक्तांना दिलेली आहे की बाबा यात एमजेपी सुद्धा आहे ऑब्झर्वेशनला ह्या कंट्रोलिंग साठी आमच्या महापालिकेचे विभाग आहेत प्लस मक्तीदार आहेत मक्तेदाराचे पोट मक्तीदार असतील त्या सर्वांची एक संयुक्त बैठक बोलावून त्यात तांत्रिक आणि नैसर्गिक ज्या काय अडचणी आहेत त्याची चर्चा करून व्यवस्थितपणाने एक दीड दोन महिन्यासाठीचा आराखडा पूर्ण तयार करून त्यानुसार आता ते अंमलबजावणीसाठी करायचं अशा सूचना मी दिलेल्या आहेत त्यांच्या सूचना त्यांनी मान्य केलेल्या आहेत त्यामुळे लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागावा आणि एकदा हा विषय सुटावा कारण आता एवढं सगळं झालंय आणि शेवटच्या टप्प्यातून आपण एक पाच टक्क्यात अडकलोय त्यामुळं हे पाच टक्क्याचं मात्र एकदमच फार क्रिटिकल प्रॉब्लेम आहे की सगळ्यात महत्वाच्या दोन अडचणी तर कायमातीचा भाग हा आणि दुसरं निसर्गाची साथ पावसाचं काही नियम नाही आज बघतोय आपण की ह्या वर्षीचा पावसाळा आता नोव्हेंबर सुरू झाला तरी थांबत नाहीये त्यामुळे एकदा पाऊस थांबावा लागेल त्याशिवाय नैसर्गिक जी काय अडचण आहे ती काय तुम्ही मी असं आर्टिफिशियल आपण काय त्यात करू शकत नाही पण पन निश्चितपणानं प्रशासन यासाठी दक्ष आहे आपण पाहतात की मान्य सर्वांची चौथी व्हिजिट आहे या जागी ते आले तेव्हापासून आणि जे काही काम संतगतीने सुरू होतं ते मान्य आयुक्तांनी त्याला फार चांगली गती दिलेली आहे पण गती देत देत दे शेवटचे क्षण आल्यानंतर आपल्याला हे नैसर्गिक अडचणीला तोंड द्यावं लागायला लागलाय निश्चितपणानं लवकरात लवकर ह्याचा निपटारा करून लोकांना